शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 12 नोव्हेंबर 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला गावरान, खिल्लार, माडवी अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो. आता बाजाराला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आपण आज आलो आहे किरणदादा चौधरी यांच्या दावणीला. तर यांच्याकडे कमीत कमी आज 5-6 जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. किरणदादा नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आपल्याकडे आज?
आपल्याकडे आज 5 जोडे आहेत.
5 जोड्या आणलेल्या आहेत.
हो.
कुठली खरेदी असते आपल्याला?
घाटावरची.
घाटावरची खरेदी असते, प्रॉपर दावण असते. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यवहार चांगला आहे मित्रांनो. यांच्याकडे उदार पण व्यवहार होतो, कारण जोडे हे गॅरंटीचे असतात. तर आपल्याकडे आज 5 जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत.
हो.
आपली घाटावरची खरेदी एक साधा भाग करतात.
तो साधा करतात ते.
तर बाजारामध्ये काय ऑफर यांची?
यांची 1.25 लाख रुपये सांगायला आहे, 1.10ला फायनल द्यायची.
1.25 लाख रुपये. 1.25 लाख रुपये सांगायचे, 1,10,000 पर्यंत फायनल व्यवहार होणार आहे. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
1 लाखाला मागतायत त्यांना.
लाखापर्यंत मागितले गेले.
हो.
साधाच करतात ते. गॅरंटी काय यांची दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी एकदम.
टायरला, वखराला, नागराला, सर्व कामाला.
मित्रांनो, टायर गाडीला पण चालू आहे, वखऱ्याला, नागराला फुल गॅरंटी एकदम.
धीरे बी झालं तरी द्यायची नाही पहिलं. हो, धीरे बी झालं तरी द्यायची.
एकदम शांत जोडी मित्रांनो, पाहू शकता आपण. गरीब जोडी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्केबल शेती मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर प्रत्येक जोडीच्या मागे 2-3 हजार रुपये फायनल कमी होणार, 100% होणार आहेत.
आल्यावर तुम्हाला कमी जास्त होते.
प्रॉपर दावा नसते, सामने आल्यानंतर व्यवहार होणार मित्रांनो.
सामने आल्यानंतर व्यवहार करू.
प्रॉपर दावा नसते. तुम्ही जोडी वगैरे पाहू शकता, आकर्षक सुंदर जोडी, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. संपूर्ण कामाला चालू आहे, टायर गाडीला पण चालू आहे. काही माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. जोडी पाहू शकता आपण. नंबर वन जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची. क्वालिटीचा माल असतो मित्रांनो यांच्याकडे. एक नंबर व्यवहार यांचा. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं भूषण दादा नाव आणि नंबर सांगा बरं आपलं.
भूषण राजेंद्र चौधरी, 7264094010.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. प्रॉपर दावा नसते, व्यवहार चांगला आहे. 1 रुपयावर पण या ठिकाणी आपल्याला जोड्या भेटणार आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दिले का किरण दादा? मित्रांनो, व्यवहार झालेला आहे या ठिकाणी, एक नंबर व्यवहार केलाय. दिले काय?
दिले दिले, बदला केलाय.
कसाला व्यवहार? बैल बदला केलेला आहे.
हो, 10,000 बोलून फक्त एकच शब्दावर 14.
किती रुपये दिले वरतून त्यांनी? 10,000 रुपये एकाच शब्दावर केलंय.
हो, एकच शब्दावर, दुसरा शब्द काढायची येणे.
बरोबर मित्रांनो, एक बरोबर. आपण यांना गॅरंटी काय दिली मग? आपण यांना गॅरंटी काय दिली आपण?
हा, सर्व कामाची गाड्या वगैरे सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत.
हो, मालक आहेत.
मार्के भाषेचे मालक असणार आहेत. कुठले दादा आपण?
हा शिरपूरच्या येणार आहे तुझ्या तुझ्या ड्रायव्हर आहे मी तुझ्या.
हा बरोबर बरोबर. नाव काय आपल्याला?
प्रमोद दंडवते.
प्रमोद दंडवडे. 10,000 रुपये वरती दिले यांनी.
हो,
गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. बरोबर. किरण दादा, काय किंमत आहे जोडीची?
त्यांची 1,10,000 रुपये.
सांगायला 1,10,000 आहे.
हो, 1 लाखाला देऊन टाकू.
आणि द्यायला कसे होतील? लाखापर्यंत होतील. दाताला कशी दोघी आहे?
साधाच करता ते.
दाताला हे 6 दात करदात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
सर्व कामाची गाड्या वगैरे सर्व गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, मालक आहे.
मार्के भाषेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत. तर मित्रांनो, जोडी दिसते समोर तुम्ही, संपूर्ण कामाला चालू आहे, टायर गाडीला पण चालू आहे. एक नंबर व्यवहार आहे, पाहू शकता आपण. जोडी वगैरे सुंदर आहे. ही जोडीचे
यांची 1.10 सांगायला 95 फायनल आहे.
सांगायला 1 लाख 10 आहे आणि द्यायला 95 पर्यंत होते.
हो.
बाजारात मागितले कोणी?
मागतात त्यांना 85 पर्यंत.
85 पर्यंत. दाताला कसे दोघे?
करतात ते.
दाताला हे दोघी करतात आहेत. गॅरंटी वगैरे यांची मग फुल गॅरंटी असणार आहेत.
सर्व कामाची गाड्या वगैरे सर्व गॅरंटी. हो.
मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत.
मला
तर मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता, सुंदर जोड्या आहेत, कामाची गॅरंटी असलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. या जोडीचे
यांचे 85,000 सांगायचे.
सांगायला 85 आणि द्यायला मग 75 पर्यंत होणार आहेत.
हो. 75 टाकायची.
दाताला कसे दोघे?
करतात ते.
दाताला हे दोघी करतात आहेत.
हो.
काय गॅरंटी यांची?
सर्व कामाची गाड्या वगैरे सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत.
जिरे बी जायचं ठेवायची नाही पहिलं.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. या इस
त्यांचे 95,000 रुपये.
सांगायला 95 आहे आणि द्यायला मग 81 पर्यंत होणार आहे.
हो. 81ला.
आणि दाताला कसे दोघे?
6 दात करतात ते.
एक सहा दात एक करदात आहेत. कशाला चालू ते दोघी?
गाड्या वगैरे चालूच ना.
गाडी उकरला चालू आहेत. कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीच्या पण मालक. तर मित्रांनो, जोड्या चांगल्या आहेत. संपूर्ण जोड्यांच्या किमती आपल्याला सांगितल्या आहेत. यांच्याकडे उदार पण व्यवहार होतो, चांगला व्यवहार होतो मित्रांनो. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून किरण दादा, भूषण दादा यांचा नंबर टाकलेला असतो. दोघी भाऊ आहेत मित्रांनो, बाजारामध्ये असतात ते. 24 तास यांची दावण या ठिकाणी बांधलेली असते. तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत. सहसा त्यांच्याकडे खिल्लार जोड्या असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे मस्त आहेत. तर किरण दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव किरण राज चौधरी, 9284600284.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला किरण दादा त्यांनी, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी खरेदी करू शकाल.